ajitpawar आणि prafullpatel यांची केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्यासोबत बैठक संपलेली आहे. दिल्लीमध्ये आज ajitpawar आहेत. अजित पवारांचा आजचा हा दिल्ली दौरा आणि याच दरम्यान त्यांनी गृहमंत्री amitshah यांची भेट घेतलेली आहे. amitshah आणि prafullpatel यांच्यासोबत बैठक झालेली आहे. prafullpatel आणि amitshah त्याचबरोबर ajitpawar यांची सुरू झालेली बैठक आता काही वेळापूर्वी संपले अशा स्वरूपाची माहिती समोर येते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी दिल्लीतनं आपल्यासोबत आहेत. शिवाजी, अजित पवारांचा आजचा हा दिल्ली दौरा आणि याच दरम्यान झालेली ajitpawar, prafullpatel आणि amitshah यांच्या दरम्यानची ही भेट, या भेटीबद्दलचं काय तपशील सध्या समोर येतोय?
साधारण एक तास ही बैठक चालली आणि या बैठकीसाठी prafullpatel, ajitpawar राजधानी दिल्लीमध्ये दाखल झाले होते. कालच विधान परिषदेचा निकाल लागला आणि विधान परिषदेच्या निकालानंतर आज ajitpawar आणि prafullpatel राजधानी दिल्लीमध्ये सकाळी दाखल झाले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी काळात विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जर महाराष्ट्रात काही मोठ्या घोषणा करायच्या असतील त्याचा लाभ शेतकऱ्यांना असो किंवा त्या वर्गाला होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून अगोदर घोषणा केल्यानंतर लोकांपर्यंत त्या लाभ मिळाला तरच निवडणुकीमध्ये फायदा होईल.
हम्म
त्यामुळं ajitpawar हे राजधानी दिल्लीमध्ये दाखल झाले होते. या थोड्याच दिवसात आपण जर पाहिलं तर केंद्रामध्ये अर्थसंकल्प सादर केला जाणार, त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रासाठी काही भरीव तरतूद केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. काही राजकीय घडामोडी देखील या सगळ्या पार्श्वभूमीवरती होणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ही भेट महत्त्वाची मानली जात होती. खास करून शेतकऱ्यांसाठी मोठी नाराजी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. कांदा प्रश्न असो, धानाचा प्रश्न असो, सोयाबीनचा प्रश्न, त्याचबरोबर दूध उत्पादक प्रश्न असो, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता ही भेट महत्त्वाची. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी सारखं मोठं काही योगदान केंद्र.
बरोबर आहे. त्यामुळे ajitpawar यांच्या या दिल्ली दौऱ्यामधनं नेमकं काय साध्य होणार महाराष्ट्रासाठी हे बघावं लागेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.